अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. माघ अमावस्या, दर्श अमावस्या यंदा सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला आलेली आहे. आता अमावस्येचा प्रारंभ आजच सुरू होतो. आज सायंकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी अमावस्या सुरू होते आणि उद्या म्हणजेच सतरा तारखेला संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांपर्यंत अमावस्या असणार आहे. आता माघ महिना अतिशय महत्त्वाचा, स्नानाचा, दानाचा, चांगले कर्म करण्याचा, अध्यात्माचा होता. त्याच पद्धतीने माघ अमावस्या सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. या दिवशी कुठल्याही पवित्र ठिकाणी जाऊन तुम्ही स्नान करू शकता. आता प्रत्येकाच्या गावात नदी किंवा मोठे मोठे तीर्थक्षेत्री जाऊन आपण स्नान करू शकत नाही. मग अशा वेळेस तुमच्या घरात जर गंगाजल असेल तर त्याने तुम्ही आंघोळ करू शकता किंवा जे आपल्या केंद्रात गोमूत्र सॉरी पंचगव्य मिळतं त्याने तुम्ही आंघोळ करू शकता. खरं तर पंचगव्य हे गाईच्या पाच पदार्थांपासून बनलेलं जातं, जे अगदी पाच रुपयाला आपल्या जवळच्या केंद्रात मिळून जातं आणि ते तुम्हाला महिना दीड महिना महिना तर आरामशीर जाईल. कधी कधी असं होतं की ताई थोडंसं निगेटिव्हिटी आहे किंवा काही करू वाटत नाही, इच्छाच होत नाही, तर मग अशा वेळेस आपलं जे पंचगव्य आहे, कारण हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याच पंचगव्याचा वापर करून आपल्या पण आयुष्यामधील काही नकारात्मकता असेल, काही असेल तर ती घालवण्यासाठी पंचगव्य खूप महत्त्वाचं काम करतं. तुम्हाला इच्छा असेल, तुमच्या घरात असेल, प्रत्येकाच्या घरात असतं, पण ते आपण ठेवून देतो, ते वापरत नाही. तर नक्कीच अमावस्येच्या दिवशी म्हणजे उद्याच पंचगव्याने स्नान करायचं असतं. अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातली स्वच्छता पण करायची असते, कारण अमावस्या हा लक्ष्मी येण्याचा दिवस आहे, कुठलाही वाईट दिवस नाही. तुम्ही खरेदी सगळं सगळं करू शकता. अमावस्या म्हणजे लक्ष्मी येण्याचा दिवस आहे. मग लक्ष्मी येण्याच्या आधी घरातली जी काही दरिद्री आहे ती बाहेर काढायची असते. मग त्याच्यामध्ये येतात जे आपले तुटलेले चपला आहे, चिरलेले भांडे आहे किंवा ज्या काही इलेक्ट्रिकल वस्तू आहे ज्या खराब झालेल्या आहे त्या आपण आधी तर व्यवस्थित करून घ्याव्या. फेकून द्यायचं काम नाही. ज्या खराब आहे, ज्या तुम्ही दुरुस्त करू शकता त्या आवर्जून कराव्या. घरातलं जाळं जळमट स्वच्छता करावी की जेणेकरून घरातली जी काही नकारात्मकता आहे ती जाईल आणि माता लक्ष्मी घरात प्रवेश करेल. ज्या वेळेस आपण घंटानाद करत असतो, देवासमोरची घंटी आपण जेव्हा वाजवत असतो तेव्हा अर्थात त्या घंटीचा आवाज अलक्ष्मीला आवडत नाही, मग ती घराच्या बाहेर जाते आणि तेव्हा माता लक्ष्मी घरात प्रवेश करते. म्हणून आपल्या घरात ज्या काही दरिद्री येणाऱ्या वस्तू आहेत, चपला असतील ज्या तुटलेल्या आहेत किंवा घराबाहेर जो आपण ढिगारा लावून ठेवतो त्यासुद्धा चपला व्यवस्थित ठिकाणी ठेवाव्या आणि ज्या तुटलेल्या आहेत त्या तुम्ही खरंच टाकून द्याव्या, कारण ही सुद्धा दरिद्री आहे. आणि अर्थात आपल्याही घरात आपणच लावलेली ती दरिद्री असते. ज्या जास्त गबाळ करून ठेवणं किंवा जास्त आडगळीचं सामान प्रत्येकाच्या घरात असतंच. मग त्यावेळेस म्हणजे जेव्हा अमावस्येचा काळ असतो तेव्हा ह्या दिवशी नक्कीच काढावं. अमावस्या माघ महिन्यातील अमावस्या पितरांच्या सेवेसाठी खूप महत्त्वाची असते.
अमावस्या हा काळ खरं तर पितरांच्या सेवेसाठीच असतो. माता लक्ष्मीचं स्वागत आपल्या घरातली जी काही वाईट गोष्टी ना त्या बाहेर काढण्यासाठी असतो आणि पितरांचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी खरं तर अमावस्या हा दिवस असतो, जो अतिशय उत्तम आणि चांगला दिवस असतो. आता पितरांची सेवा काय करायची तर तुम्ही तर्पण विधी करू शकता. अमावस्येच्या दिवशी तुम्ही बिनधास्त तर्पण विधी करू शकता. तुम्ही तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ दान करू शकता. अगदी तुमचे दिवंगत जाऊन काही महिने झालेले आहे तरी सुद्धा तुम्ही आता बघा उन्हाळा खरंच सुरू झालेला आहे, मग तुम्ही छत्री दान करू शकता, तुम्ही चप्पल दान करू शकता, तुम्ही अन्नदान करू शकता. तुम्ही जे काही दान करतात अमावस्येच्या दिवशी हे सगळं तुमचं पित्र बघत असतात आणि ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात. पितृस्तुती स्तोत्रम, देवपूजा करण्याच्या आधी आवर्जून पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करावं. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून दक्षिण दिशेला दिवा लावायचा आणि ओम पितृदेवताय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मंत्रजप आवर्जून आवर्जून करायचा असतो. त्याच्याबरोबर काळ भैरव अष्टकमची अतिशय प्रभावी आणि वल्गा सुक्तमची अतिशय सुंदर सेवा दर अमावस्येला करा. खरं तर बघा असं हे वर्ष सूर्याचं असल्यामुळे बऱ्याच वेळा आपण असं बघतो की अपघात होणार आहे, इतक्या दिवसात प्रवास नका करू, तितक्या दिवस प्रवास नका करू. आपण कितीही म्हटलं तरी आपल्या आयुष्यात ह्या गोष्टी घडतातच. प्रवास करणं काय, आपल्या घरातली आपल्या घरातली नकारात्मकता आहे, आपल्यावर कधी वाईट संकट येऊ नये किंवा सगळं जे काही परमेश्वराच्या कृपेने चांगलं ते सगळं चांगलं चालावं, यासाठी दर अमावस्येला घरातली कटकट बाधा संकट येऊ नये किंवा आलेली निघून जावी, दर अमावस्येला पिवळी मोहरी अतिशय गुणकारी खूप चांगली आहे घरातली निगेटिव्हिटी शो शोषून घेण्यासाठी. पिवळी मोहरी आणि महाराजांची उदी रक्षा, घरात आपण अगरबत्ती पेटवत असतो किंवा प्रत्येकाकडे महाराजांची रक्षा असतेच, ती घ्यावी उजव्या हातावर. अकरा वेळा श्री कालभैरव अष्टकमचं पठण करावं आणि अकरा वेळा वेदोक्त वल्गा सुक्तमचं पठण करावं. आता वल्गा सुक्तम ताई आम्हाला येत नाही, तुम्ही युट्यूबला लावून द्या. कालभैरव अष्टकम तुम्ही अकरा वेळा म्हणा, वल्गा सुक्तम एक वेळा म्हणा, तीन वेळा म्हणा, पण आपल्याला कळतंय की घरात वादविवाद आहे, घरात कटकटी होता, कोणाचं कोणाशी पटत नाही, जेवढे जास्त अडचणी असतात खरं तर तेवढ्या जास्त सेवा करायच्या असतात. मग फक्त एकदा कालभैरव अष्टकम आणि एकदा वल्गा सुक्तम नाही, अकरा वेळा कालभैरव अष्टकम, अकरा वेळा वेदोक्त वल्गा सुक्तम. ज्यांना अडचण आहे म्हणायला युट्यूबला लावून द्यावं, त्याच्या पाठीमागे आपण म्हणावं. एखादा शब्द चुकला तर काहीही देव आपलं वाईट करत नाही, कुठलाच देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. एखादं चुकलं वाक्य, कारण वे वेदोक्त वल्गा सुक्तम संस्कृतमध्ये असल्यामुळे थोडंसं वाचायला अडचण येईल, हरकत नाही. नाही शक्य होतं तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि ती जी रक्षा आहे ना ती तुम्हाला घरातलं टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक घराच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये टाकायची. बस एवढंच तुम्हाला करायचं. आणि खूप सुंदर सेवा आहे, खूप छान अनुभव येतात. आपण खरं तर आपल्या ग्रामदेवतेचा दर अमावस्याच्या दिवशी मान सन्मान करायचा असतो. कालभैरव देवतांचा सुद्धा मान सन्मान करायचा असतो. केंद्रात ह्या सेवा आवर्जून होतात. ठीक आहे, आपल्याकडनं त्या होत नाही, पण ज्या ज्या गोष्टी आपण करू शकतो त्या त्या गोष्टी आवर्जून करावा. पितरांसाठी यथाशक्ती यथाभक्ती, अगदी आपण तर आपल्याला माहेरचा पण पितृदोष असतो आणि सासरचे पण असतात, आपण दोन्ही पण पितृदोष घेऊन जगत असतो. म्हणून जे तुम्ही दान करता ते तुमचं सगळे दिवंगत बघ बघत आहे. त्याच्याच बरोबर <clears throat> की आपण देवाची पूजा करणं, आता बऱ्याच वेळा देव स्वच्छ करणं, कधी कधी आपण कोरडी देव देवपूजा करत असतो, नाही जमत आपल्याला रोजची देवपूजा करणं, मग अशा वेळेस आपण कोरडीत देवपूजा करतो. पण अमावस्येच्या दिवशी नक्कीच तुमच्या घरातली व्यवस्थित देव देवपूजा करावी. स्वच्छ जे काही तुमच्याकडे निरंजन आहे, जे काही तुमचं धूप स्टँड असतं, ते सगळ्या गोष्टी स्वच्छ कराव्या आणि छानपैकी तुम्ही देव देवपूजा करावी. अमावस्या हा दिवस अजिबात वाईट नाही आहे. मोहरीचा जो उपाय सांगितला आहे, कालभैरव अष्टकमचं आवर्जून पठण करावं. आणि ब बऱ्याच वेळा असं होतं मैत्रिणींनो, आपल्या केंद्रात एक सेवा दिली जाते, नारळ त्याच्यावर कापूर ठेवून ती सेवा करायची असते. या संदर्भात ज्याला आपण कर्पूर होम होम म्हणतो, या संदर्भात व्हिडिओ केलेला आहे, नक्की तो बघा, तुम्हाला मदत होईल. ताई आम्ही कोहळा बांधू शकतो का? तर हो, अमावस्येला कोहळा बांधू शकता, काहीच अडचण नाही. खराब झाला असेल तर तो काढा, किंवा खूपच दिवस झाला आहे तो तुम्ही ठेवला असेल तर तो काढा आणि नवीन कोहळा तुम्ही बांधू शकता. कोहळा नाही भेटला तर गोरक्ष चिंच पण भेटतं, केंद्रात तुम्हाला मिळून जाईल. नाही तर कोहळा प्रत्येक गावात मिळतो, इव्हन गोरक्ष चिंच सुद्धा मिळतं. तुम्हाला जर इच्छा असेल तर ते तुम्ही बांधू शकता. उंबऱ्याला हळदीचं लेपन करायला विसरू नका. नक्कीच माता लक्ष्मीचं आगमन, घरातली नकारात्मकता दूर होते. अमावस्येला, पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला, गुरुवारी जेव्हा जमेल, जसं जमेल तेव्हा उंबऱ्याला हळदीचं लेपन करा. लेपन करणं म्हणजे का, आधीच सांगते, थरावर थर चढवणं नाही. थोडंसं गोमूत्र घ्या, एवढीशी हळद घ्या, गो गोमूत्र घ्या, गंगाजल असेल तर ते टाका, नाहीतर डायरेक्ट पाणी घ्या, असं मिक्स करायचं आणि सारवायचं. ज्या पद्धतीने आपण शेणाने घर सारवायचो आपण बघितलं होतं, त्या पद्धतीने फक्त उमरा सारवायचा. बाकी खूप काही करत बसू नका. गोमूत्र घरातली नकारात्मकता दूर करतं, काही जे निगेटिव्हिटी असेल ती कमी होते. आणि हळद, हळद माता ल लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे, तर ते फक्त सारवायचं आहे. उमरा कुठला पण असेल, आता भाड्याच्या घरात आपण त्यांना म्हणू शकत नाही घरमालकांना की बाबा मला दुसरा उमरा लावून दे. जर तुमचं भाड्याचं घर असेल, तुम्ही तुमच्याकडे अगदी जो मार्बलचा काळा जरी असला तरी त्याच्यावर तुम्ही हळदीचं लेपन करू शकता. काहीच नाही करण्यापेक्षा जे आहे तेवढ्यात करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.